मित्रांनो, मी शंतनू पवार पुन्हा एकदा आपल्या भेटीला the six ocean marketing club यामध्ये आपलं स्वागत. पुन्हा एकदा एक छोटासा व्हिडिओ आणि माझ्या समवेत आज काय आहेत तर यू डी बॅट्स आहेत. यू डी हे आजच्या तारखेला क्रिकेट क्षेत्रामध्ये सॉफ्ट टेनिस आणि हार्ड टेनिसमध्ये एक ब्रँड आहे आणि U D sports याचे सर्वेसर्वा उद्धवजी आणि दिपेश अप्रतिम कार्य यांचं चाललेले आहे. गेले कित्येक वर्षाचा एक विश्वास जो आहे ग्राहकांकडे हा देत चाललेले. दिपेशजी, एक छोटंसं मी त्याच्या संदर्भात मी आता चर्चा करतोय.
ओके.
या फक्त बॅट्स आपल्याला दिसत आहेत का? नाही, तर हा हे बॅट्स नसून हा एक विश्वास आहे, ग्राहकांना देणारा एक विश्वास आहे. आणि ग्राहकांना फक्त विश्वास देता येता कुठला विश्वास देत आहेत तर येस, तुम्ही जिंकणार. मार्केटिंग हेच आहे की ग्राहकांचा विश्वास निर्माण करायचा आहे. आणि विश्वास आपण कसा निर्माण करतो? एक क्वालिटी प्रोडक्ट आपण देतो, एक क्वालिटी प्रोडक्ट आपण त्यांना देतो आणि क्वालिटी प्रोडक्टमध्ये एक विश्वास आहे जिंकण्याचा, मॅच जिंकण्याचा. याचप्रमाणे दिपेश आणि उद्धव सुद्धा आयुष्याचे मॅच जिंकणार आहे याच्याबद्दल मला कुठलीही शंका नाही आहे. यांच्याकडे इथे या शॉपमध्ये टेनिस, हार्ड टेनिस आणि सॉफ्ट टेनिस याच्या अप्रतिम बॅट्स आहेत. या बॅट्सच्या व्यतिरिक्त इतर बऱ्याचशा गोष्टी जे क्रिकेटमध्ये लागणार आहेत त्याही ॲसेसरीज आपण ज्यांना म्हणतो त्या सगळ्या आहेत. मार्केटिंग क्षेत्र म्हटल्यानंतर आपल्याला माहिती आहे ग्राहकांचा विश्वास आणि ग्राहक ग्राहक हाच राजा आहे, कस्टमर is a king. आणि तो विश्वास निर्माण करायचा आहे. या विश्वासामुळे कस्टमर लॉयल्टी निर्माण होणार आहे आणि कस्टमर लॉयल्टी बरोबरच कस्टमर रिटेन्शन प्रोग्राम्स सातत्याने U D sports हे सातत्याने करत आहेत. एकदा एक ग्राहक आला आणि ह्यांचा टार्गेट ऑडियन्स आपण जर पाहिला तर टार्गेट ऑडियन्स कोण आहे? हे आज I P L चालू आहेत आणि या दोन वर्षामध्ये अ, तरुण तरुण मुलांना एक आवड असते क्रिकेटच्या संदर्भात आणि क्रिकेट खेळायची एक आवड असते. ज्या पद्धतीने ज्याप्रमाणे सचिन तेंडुलकरला, सचिन तेंडुलकर यांना असं मी म्हणेन, त्यांच्या मामाने छोटीशी बॅट त्यांना दिली होती सुरुवातीला, त्याचे फोटोही बऱ्याच ठिकाणी व्हायरल असतील. तेच आज तो त्याच विश्वासाने आजच्या तारखेला सचिन तेंडुलकर एक नामवंत देव झालेले आहेत क्रिकेटचे, असं म्हणण्यास काही गैर होणार नाहीये. आज मला अभिमान आहे की उद्धव आणि दिपेश हे दोन्ही माझे विद्यार्थीच आहेत, पण आज स्वतःचाच ब्रँड बनवण्यासाठी पूर्णपणे झटत आहेत. असेच मी सर्व माझ्या विद्यार्थ्यांना, मार्केटिंग मॅनेजर्सना, ज्या ज्या ठिकाणी ते उच्च पदस्थ आहेत त्यांना हेच सांगणार आहे की ग्राहकांचा विश्वास आपल्याला घ्यायचा आहे. त्यांना कळायला पाहिजे, त्यांना लक्षात यायला पाहिजे की इथे आलो म्हणजे पूर्ण समाधान मिळणार आहे आपल्याला. हेच आहे marketing. Thank you very much. तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं आहे ते. Like, share, subscribe and follow and thank you very much once again.
Thank thank you. धन्यवाद.